संत कबीर. सुमारे 500 वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे. निमा आणि नीरू नावाचे एक विणकर जोडपे होते. त्यांना मूलबाळ नव्हते. एकदा एका तलावाच्या काठावर त्यांना गोजीरवाणे बालक सापडले. ते फडक्यात गुंडाळलेले होते. आसपास शोध करूनही कुणी आढळले नाही. शेवटी निमा आणि नीरू यांनी ते बाळ उचलून आपल्या घरी आणले आणि त्याचे नाव ठेवले कबीर. कबीराचे आईबाप कोण, कुठले याचा उलगडा कधीच झाला नाही. त्या विणकराच्या घरी कबीर वाढू लागला. तो रानात शेळ्या चरायला नेत. घरात कापड विणण्यात मदत करत. कापड विणता विणता ते देवाचे नाव घेत. गोड गळ्याने भजने गात. लहानपणापासूनच कबीरांना वाटे आपल्याला कोणीतरी गुरु भेटावा आणि त्यांच्याकडून आपल्याला ज्ञान लाभावे. पंडित रामानंद नावाचे एक ज्ञानी पुरुष जवळपासच राहतात असे कबीरांना कळले. या रामानंदाकडून आपण ज्ञान मिळवावे म्हणून त्यांनी एक युक्ती योजली. रोज सूर्योदयाच्या अगोदर रामानंद नदीवर स्नानाला जात. एके दिवशी कबीर नदीच्या घाटावर डोळे मिटून पडून राहिले. रामानंद नेहमीप्रमाणे पहाटे नदीवर स्नानासाठी निघाले. अंधारात त्यांना पायाजवळ नीट दिसले नाही. चुकून त्यांचा पाय पायऱ्यावर झोपलेल्या बालकाला लागला. लागलीच त्यांनी त्याला उठवले. त्यावेळी त्यांच्या मुखातून रामराम असे शब्द निघाले. ते शब्द ऐकताच कबीर उठले. त्यांनी रामानंदाचे पाय धरले आणि म्हणाले, आजपासून तुम्ही माझे गुरु झालात. यापुढे मी नेहमी रामराम म्हणत जाईन. तेव्हापासून रामानंद आणि कबीर ही गुरु शिष्यांची जोडी जमली. संत कबीर म्हणायचे, कुणीही आपापसात भांडू नका. सगळी माणसं समान आहेत. लहान मोठा कुणी नाही. कबीर देवळात जायचे, मशिदीतही जायचे. ते लोकांना म्हणत, राम आणि रहीम ही एकाच देवाची वेगवेगळी नावं आहेत. देव इमारतीमध्ये राहत नाही. देव प्रत्येक माणसात असतो. देवधर्माच्या नावाने भांडू नका. देवाचे नाव घ्या. सर्वांशी प्रेमाने वागा. पोथ्या वाचून कुणी पंडित होत नसतो. प्रेम या शब्दाचा अर्थ जाणेल तोच खरा पंडित. संत कबीर सर्वांना माया करायचे, प्रेम करायचे. दया आणि परोपकार हाच खरा धर्म असे ते सांगायचे. प्रेम हाच धर्म ही शिकवण लोकांना देण्यासाठी त्यांनी कविता रचल्या. त्यांना दोहे म्हणतात. एका दोह्यात संत कबीरांनी म्हटले आहे, पोथे पढी पढी जग मुआ पंडित भया न कोई. ढाई अक्षर प्रेम का पढे सो पंडित होई. संत कबीरांचे दोहे सगळीकडे गायले जातात. संत कबीर. संत कबीरांची ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, comment करा. धन्यवाद.